हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आजचा हा संपूर्ण पाषाणे परिसरातील सगळ्याच माझ्या कार्यकर्त्यांसाठी असणारा हा लाडकं नेतृत्व म्हणून आपण सारेजण ज्यांच्याकडे पाहता तो माझा सहकारी सन्माननीय राहुल विसे यांच्या जन्मदिनाच्या आज औचित्य साधून आपण सारेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. राहुल विसे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत असताना मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझ्या समोर सारेजण आपण उपस्थित आहात. राहुल विसे यांनी दिलेलं योगदान आणि सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा कार्यकर्ता, तळागाळातील लोकांशी असणारी सर्वसामान्य कुटुंबाशी जोडलेली नाळ आणि हेच आजच्या वाढदिवसाचं प्रचिती म्हणून आजची उपस्थिती या ठिकाणी राहुल विसेंनी केलेलं काम, सर्वसामान्यांशी असणारी त्याची मैत्री, सगळ्यांचे सलोख्याचे संबंध आणि या साऱ्यातूनच आज त्याच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आपण सारेजण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहात. मित्रांनो, मी तुम्हाला आवर्जून सांगेल, मी अनेक कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये घडवलेले आहेत, त्यातलाच हा एक हिरा आहे तो राहुल विसे नावाचा. अतिशय सर्वसामान्य कुटुंबातला असणारं हे व्यक्तिमत्व, तळागाळातील नेतृत्व कार्यकर्ता कसा असावा तो राहुल विसे सारखा असावा, जेणेकरून तू सर्वसामान्यांना सर्वांना न्याय देणारा हा कार्यकर्ता आहे. कोणत्याही गोष्टीचं राजकीय त्याच्या डोक्यामध्ये हवा गेलेली नसते. डाऊन टू अर्थ काम करणारा हा कार्यकर्ता, रात्रंदिवस सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा हा कार्यकर्ता अतिशय सगळ्यांशी सलोख्याशी वागणारा, माता भगिनींशी आपला भाऊ म्हणून, मित्रांना मित्र म्हणून आणि भावांना भाऊ म्हणून सहकार्य करणारा हा राहुल माझा सहकारी. मला अतिशय आनंद होत असतो त्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला, वाढदिवसाला असेल मी उपस्थित राहत असतो. कारण वर्षभर सातत्याने प्रचंड मेहनत घेऊन संपूर्ण या परिसरामध्ये आपण पाहताय की या परिसराचं आता नव्याने नंदनवन होत असताना वाढतं शहरीकरण आपण सारेजण या परिसराचं पाहताय. बाहेरच्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक वास्तव्यास आलेले आहेत, परंतु प्रत्येकाला आपला गावातील ग्रामस्थ असेल आणि येणारा प्रत्येक बाहेरची व्यक्ती या ठिकाणी वास्तव्यात जरी आली असतील तर राहुल विशेंच्या संपर्कात आल्यानंतर राहुल विशेंचं आणि त्यांचं कौटुंबिक नातं झाल्याशिवाय राहणार नाही, असा सगळ्यांच्या बरोबर सलोख्याने वागणारा हा कार्यकर्ता हा सगळ्यांना आपुलकीने आपल्या बरोबर घेऊन जात असतो. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, एक तर आपण जे काम समाजामध्ये करत असतो, जे पेरलेलं असतं तेच समाजामध्ये उगवत असतं, जे आपण काम करत असतो तेच काम समाजासमोर येत असतं. राहुल विशेंनी चांगलं काम आतापर्यंत करत आलेलं आहे, म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहात. आणि म्हणून असा सभापती म्हणून पंचायत समितीला अतिशय चांगल्या पद्धतीचं काम राहुल विशेने या तालुक्यासाठी केलेलं आहे. आणि मला सांगायला आज अभिमान वाटतोय, विधानसभेची निवडणूक आपण karjatची साऱ्यांनी पाहिली, अतिशय चुरशीची झालेल्या या निवडणुकीमध्ये मला पूर्णपणे आत्मविश्वास होता की राहुल विशे सारखा सहकारी या परिसरामध्ये काम करत आहे आणि राहुल विशेवर आणि माझ्या आमदार महेंद्र थोरवेवर विश्वास ठेवून आपण संपूर्ण या परिसरातील सगळ्या नागरिकांनी मोठ्या संख्येने आघाडी देण्याचं काम या परिसरातून राहुल विशेच्या नेतृत्वाखाली आपण साऱ्यांनी केलेलं आहे. आणि हा गोष्टीचा संपूर्ण तालुक्याला अभिमान आहे की राहुल विशे सारखा सहकारी आमदारांबरोबर उभा आहे. आणि म्हणून आज पाऊस कितीही पडत असला तर राहुल विशेला शुभेच्छा देण्यासाठी आमदार उपस्थित राहील हे राहुलला सुद्धा माहिती होतं की आमदार कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी येणार, कारण माझ्या बरेचसे कार्यकर्त्यांना मी आपलं अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या तालुक्यामध्ये घडवलेलं आहे. राहुल विशे सुद्धा त्यातलाच एक माझा सहकारी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या संपूर्ण पाषाणे परिसरामध्ये राहुल विशेंच्या माध्यमातून होत आहे. भविष्य काळामध्ये पंचायत समितीचा सदस्य झालेला आहे. मी या ठिकाणी राहुल विशेंना सांगेल की अजूनच उच्चांक आपल्याला भविष्यामध्ये गाठायचा आहे. त्यासाठी जेवढं सामाजिक बांधिलकी जपत आपल्याला काम करता येईल तेवढं काम समाजाच्या प्रती आपण आदर ठेवून त्या ठिकाणी करत राहा. नक्कीच ईश्वर आपल्याला भविष्यामध्ये चांगलं यश जसं विधानसभेला दिलेलं आहे, पुढील तुझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं यश आपल्याला या ठिकाणी मिळेल अशी आपण सारेजण या ठिकाणी अपेक्षा करू. एक चांगलं नेतृत्व राहुलच्या रूपाने या परिसरामध्ये तयार झालेलं आहे. तुम्ही साऱ्यांनीच त्याला सगळ्यांनी सहकार्याची भूमिका आतापर्यंत सगळ्यांनी दाखवलेली आहे. राहुल विशेवरचं प्रेम हे सदैव अशाच पद्धतीने आपलं राहू द्या. मी सदैव राहुल विशे बरोबर कायमस्वरूपी आमदार म्हणून, त्याच्या कुटुंबातील आमदार म्हणून मी या ठिकाणी आपल्याबरोबर सदैव आपल्याबरोबर उपस्थित राहील. राहुल विशे हा माझा सहकारी आहे. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी राहुल विशेला या ठिकाणी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य राहुल विशेला या ठिकाणी लाभो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. हॅलो हॅलो, सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. या ठिकाणी ज्यांनी अनेक विकास कामं केली आणि आपला उच्चांक ज्यांनी गाठला असे आमदार karjat खालापूरचे लोकप्रिय आमदार या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. हॅलो, व्यासपीठाच्या समोरून सर्वांनी बाजूला व्हायचे. युट्यूबच्या माध्यमातून चालू असलेला हा अभिष्ट चिंतन सोहळा. हॅलो, दादांच्या जीवनामध्ये खूप खडतर प्रवास झाले, त्यांना मात देऊन आणि इथपर्यंत पोहोचले. त्यांच्या माध्यमातून झालेला विकास खरं तर सांगायचं झालं तर 2008ला आणि 2010ला दादा एक स्वतःची happy birthday to you, happy birthday.